ही nighty की ही nighty? मला तर दोघं बेस्ट वाटलंय. माझ्यामध्ये तुम्हालाही बेस्ट आवडले असतील. म्हणजे की ह्या नाईटीचं कलेक्शन या ठिकाणी nighty फक्त किती 72 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळते. मलाही विश्वास नव्हता झाला. मी जेव्हा रिसर्च केलं नाही, यांचं जे पेज आहे अजमेरा फॅशन मराठी, त्यानंतर वेगवेगळे जे चॅनल आहे यांचे हिंदीचे, मराठी, तेलुगू वगैरे जे पण काही लँग्वेजने बनवतात. मग मी रिसर्च केलं की खरंच इतकं स्वस्त नाईटीचं कलेक्शन देतं का अजमेरा फॅशन? म्हणून माझ्या डोक्यात आलं की चला आज जाऊया अजमेरा फॅशनला आणि हेच कलेक्शन आजच्या आपल्या व्ह्युअर्स लोकांना दाखवूया. चला, तुम्ही पण वाट बघताय ना की nighty इतकी खरंच स्वस्त मिळते का नाही, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा छानपैकी व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये तुम्ही हायलाइट बघितल्यानंतर लक्षात आलं असेल की आज मॅडम काय कलेक्शन घेऊन आली. हे म्हणजे की नाईटीचं कलेक्शन. तुम्ही हा व्यवसाय घरून सुद्धा करू शकता. म्हणजे आता नाईटीचं कलेक्शन असं आहे ना मंडळी, हे आपण कसं याच्यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटी असतात, वेगवेगळ्या डिझाईन्स असतात आणि कपडा म्हटलं की त्यामध्ये प्रकार येणं एकदम नॉर्मल आहे. म्हणून तुम्हाला मी सांगते यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतात. आता लायक्रा मटेरियल मध्ये आहे आणि खूप स्ट्रेचेबल आहे. बघा, आपण बाजारात घ्यायला जातो ना, ती आपल्याला जवळजवळ 180, 200 आणि आता कसं आहे ना, म्हणजे लायक्रा nighty फक्त 100लाच मिळेल का, असं नाहीये मंडळी. आता कसं आहे, मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला स्टार्टिंग प्राइस फक्त 200-250च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आपल्याला नाईटीचं कलेक्शन मिळत असतं आणि त्यातल्या त्यात क्वालिटी पण बेस्ट नाही राहत. आणि मग आपण प्राइसच्या हिशोबाने घेऊन जातो आणि महिलांना कसं आहे, डिझाईन आवडली म्हणजे त्या लगेच घेऊन घेतात आणि बऱ्याच महिला कपडा सुद्धा चेक करत असतात. आता हा लायक्रा मटेरियल आहे, बघू शकता खूप छान आहे. आपण रफ अँड टफ यूज करायला खूप छान आहे आणि हा व्यवसाय इतका बेस्ट आहे ना महिलांनो, मी तुम्हाला सांगते तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. साड्यांचा जो व्यवसाय आहे ना, बऱ्याच म्हणजे की 70-80% महिलांनी खेड्यागावात, शहरातून किंवा ऑनलाईन सुद्धा त्यांनी व्यवसाय साड्यांचा स्टार्ट केला असेल. पण तुम्ही काहीतरी वेगळं करा. वेगळं केल्यानंतर आपण एकदम वेगळे दिसतो आणि लोकांचं लक्ष आपल्याकडे असतं, म्हणून वेगळं करण्याचा काहीतरी प्रयत्न करा. म्हणजे असं म्हणत नाही की वेगळं काहीतरी असं करायला नाही म्हणत मी तुम्हाला, म्हणजे साड्यांचा व्यवसाय करा पण त्याच्यामध्ये पण व्हरायटीज तुम्ही मेंटेन करा. पण नाईटीचा असा व्यवसाय आहे ना, यामध्ये कसं असतं, प्रिंट आपल्याला भरपूर मिळतात आणि नाईटीचं कलेक्शन इतकं बेस्ट आहे. 72 रुपयाच्या स्टार्टिंग मध्ये प्राइस मध्ये मिळतं आणि त्यातल्या त्यात तुम्हाला त्याच्यामध्ये रेंज, क्वालिटी ह्या सर्व वेगवेगळ्या मिळत असतात. आता ही nighty तुम्ही चेक करा बरं, 3/4 स्लीव्ज आहे. म्हणजे की ही nighty अशी आहे की आपण बाहेर बाजारात जातो ना, तर बाहेर बाजारात जाताना सुद्धा ही nighty आपण वेअर करू शकतो. आता बऱ्याच महिलांची मेंटॅलिटी असते, बाई nighty घातली बाजारात कसं जाऊ, दूध घ्यायला जायचं पण कसं जाऊ. पण बघा, ड्रेस न घालता तुम्ही ह्या nighty सुद्धा तुम्ही घालू शकता, कारण नाईट वेअर असं आहे की फक्त नाईट म्हणजे की रात्रीसाठीच घातला जातं असं डोक्यात असतं, पण तसं न ठेवता तुम्हाला नाईटींमध्ये वेगवेगळी व्हरायटीज मिळत असते. जसं आता तुम्ही हे चेक करा, कॉटन मध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि यामध्ये तुम्हाला जे नेक पॅटर्न आहे, बटन पॅटर्न आहे, चेन पॅटर्न आहे आणि अजमेरा फॅशन सर्व गोष्टी तुम्हाला सर्व फॅसिलिटी देत असतं.
आता फॅसिलिटीज वरून गोष्ट आली, जर तुम्ही स्टेशनला आले, महाराष्ट्रावरून कुठून पण आले, म्हणजे की धुळे, जळगाव, अमरावती वगैरे वगैरे, विदर्भ, महाराष्ट्रातून कुठून पण आले, ठीक आहे, तर तुम्ही स्टेशनला थांबाल, तुम्हाला एक कॉल करायचा आहे. मी स्क्रीनवर नेहमी देते, व्हिडिओ चालतो तेव्हा स्क्रीनवर नंबर चालतो, त्यांच्याशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा इथे मिळत असते आणि असे कलेक्शन तुम्ही इथे परचेस करू शकता. हे बघा, 25,000 तुमचं एक मस्त मोठं एक पार्सल बनून जाईल आणि त्यातले त्यात त्याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला मिळत असते, प्रकार भरपूर मिळत असतात. इथे आल्यानंतर फक्त तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस हे लोक देत नाही. नाहीतर तुम्ही म्हणणार मॅडम तुम्ही एक एक पीस दाखवत होते. यामध्ये कसं असणार आहे, कलर्स मिळणार आहे, डिझाईन्स मिळणार आहे. 4, 6, 8चं सेट आहे, जास्त पीसचं पण सेट नाही मिळत तुम्हाला. म्हणजे की जवळजवळ तुम्ही 10-15 जे बंच आहे नाईटीचे घ्या, 10-15 सेट तुम्ही नाईट सूटचे घ्या, म्हणजे तुमच्याकडे व्हरायटीज पण मेंटेन होईल आणि तुमच्याकडे प्रॉडक्ट पण असेल. नक्कीच आजचा जो थोडासा व्हिडिओ महत्वाचा होता, थोडासा नाही जास्तच होता, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.